झालं का? उरक लवकर, उरक लवकर. चल दिघंचीला ग.
कुठं?
दिघंचीला.
काय काम आहे?
मी एक तोळा करायला ठेव सांगितलेला, झालाय तयार, कधी बी घेऊन जावं म्हणले.
त्याला म्हणा कधी पण नको बाबा, म्हणा पैसे घालून.
अगं चल की, येडे कशी करते?
अहो, कशाला पैसे घालवताय? हिर पडले, द्या की भावाला पैसे.
अगं मग द्या येतील हिरीला.
नाही, आता द्या बायांनो, मला सोनं नको, सोनं नको मला. तुम्हाला का वाटतं हिला सोनं घातलं की ही हिर पाडून देईल काय? ए मी नसते, सोनंच नको मला. सोन्याचा स्वार्थ मला नाही आता. आधी होतं तेव्हा दिलं नाही, आता सोनं घेते काय मी? नकोच मला सोनं.
येडापणा करू नको, चल लवकर.
मी येडी काय? मी येडी काय? मला नकोय, नको म्हणलं नको ग. मला टेन्शन देऊ नका बायानो, आधी डोकं दुखतंय माझं. बाबानं बाजरी केली, दिली का बाजरी तुम्हाला पाठीभर? होय, पाठीभर दिली का?
मागितले दिली की.
कवा मागाय?
पण नाकच आपल्या बाजरी काय करायचं बाजरी?
नाही, मागायचं कवा? मागायचं कवा?
तू उगाच काहीतरी क्षुल्लक गोष्टी आपल्याला खायला आण नाही का?
आण अरे,
मी आता 10 क्विंटल माल भरून ठेवतो.
हाड हाड. का कुत्र घरात यायला लागलंय का? नवीन साडी घाल म्हणतोय काय कुत्र का? काय अहो, मोठाड बोलताय ती बी माझ्यापाशी. आ अशी मोठाड बोलणारी गेली छप्पन.
बरं चल चल लवकर.
मी घेत नाही.
चल, तुला आज नटवणार.
मला नटवाय काय नटवायचं आहे? मी हाय अशीच चांगली दिसते. नटवल तरी बी अशीच दिसणार आहे, नाही नटवल तरी बी अशीच दिसते.
बरं चल.
त्यापेक्षा मला सोनं नको, नाणं नको, काय नको, तुम्हालाच राहू द्या बाहेर.
बरं तुला अजून वाढवायचं आहे काय, करायचं आहे का?
काय नको मला.
चल एकदाच, पुन्हा टेन्शन नाही, विशेष घ्यायचं नाही.
वाढवाय.
अजून काय असलं तर अजून वाढवू वाटले, चल पण चल.
हा, एक नकलेस, लक्ष्मी हार, परत ठुशी, परत अजून मोहनमाळ, परत बोरमाळ, अजून जुब्यात जुब, येल, बुबड्या आणि अजून घंटन तर हाय आठवण केलं आणि एवढंच.
हा.
आणि तसलं मिनी घंटन आहे. सगळं करा, 9 दिवस करा एका एका तोळ्याच्या. चला इथे एका शब्दावर चला करता का?
असं कर, गिरायक बोलव आणि मला जिंकून टाकू तिथं.
मग कशाला इथं मला चॅलेंज धावताय तुम्ही? आ
आता गरीब परिस्थितीतून घेतला एक तोळा.
नकोच मला तुमचा एक तोळा तुम्हालाच राहू द्या. एक तोळा तुम्हाला सप्रेम भेट माझ्याकडून बस का, पण मला काय नकोय.
बरं चल.
नको म्हणलं ना. तुम्ही काय म्हणताय का ते? माणसं बसले बघवत नाही का तुम्हाला?
रात्री उपाशी झोपायची वेळ आली.
मला भुकायची होती.
भुका लागू द्या. उठ भाकरी कर. आता केलं चपात्या गिळा जावा. जांभळ्या जांभळ्या लागल्या भुक्या लाव. आ केलं चपात्या खा जावा. अहो शेवटी बायको ते बायकोच असते. हा.
आम्ही कोणा ताट घेऊन मागायला जात नाही.
मागाय जात नाही, देत नाही ते पण मागाय जात नाही. भाऊजा एवढीच ताग आहे.
बरं असं करा करू नको. आपण आपल्या जागा अजून तुला चल तरी बुबड्या करतो चल.
नको मला. केलं तर नऊ बिझनेस करायचा नाही काय का तयार करा करताय का?
बर
चला इथे घालू का साडी कपाटातली घालू का?
बरं असं करू मग की तुला नेकलेस घेतलाय ती मोडतो आता, म्हणजे नकोच म्हणतो, कॅन्सल करतो आणि मलाच एक तुला अंगठी घेतो.
हा हा हा. करा
हां असं तुला घे वाटलं घेत तर ए तू नटत नाही ना, ए तू नटत नाही तर मी नटतो असं जाऊ दे.
करा म्हणले. माझ्या तोंडातले शब्द नाही म्हणलं. नटा की मग, नटा नटा तुम्ही नटा म्हणले. अव सासऱ्याने तुम्हाला एक तोळा घातलेल ते घालताय का? घालताय का?
हम्म.
मित्रांनो, कधी नवऱ्याच्या हातात अंगठी दिसली का मला तेवढं सांगा. आणि ह्या नवऱ्याला अजून आशा आहे की सोनं घ्यायची. अहो सासऱ्याला घातली गरीब परिस्थितीत ना, लग्नाच्या वेळेस या नवऱ्याने मी लय काही केलं. मला एक तोळा घाला, लग्न करून द्या, भांडी द्या. माझ्या नवऱ्यानं माझ्या बापानं हॉलमध्ये केलं लग्न. आ शिकवता इथं गोडन फिडन काय ताल होता नवऱ्याचा.
बरं बरं असं करा करू नको.
आणि अजून त्याच सासूसुरला तुम्ही शिवाय देताय, काय वाटलं पाहिजे तुम्हाला? आ आई बापाकडे जाण ही करण, आई बापाने दिलंय ते लय दिलंय माझ्यासाठी. माझ्या आई बापाची परिस्थिती नाही.
बरं कोण कोण दिलं नाही म्हणते मग?
हा लोकांच्यात करून खाते ती. नाही नाही तुम्हीच म्हणले ना आई बापाच्यात जा कर खा घे तिकडं सोनं कर.
नाही अगं तुला वळण शिकवलं नाही म्हणतो, वळण.
हा वळण नाही नाही, तुम्हाला वळण आहे का हो? तुम्हाला वळण आहे का?
ले नखऱ्यात बोलायचं नाही.
का बरं नखरे बोलायचं? तुम्ही बोलता का माझ्या आई बापाला काय पण? मला टेन्शन देऊ नका बघा. माझं जर टूप फिटले तर एका एकाचं खरं नाही काय? हा उगा मला टेन्शन देऊ नका तुम्ही इथं. डोकं दुखतंय माझं आधीच. लय म्हणजे लय असं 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 काय त्या पोराला खवायला जाया बापू, जा बाहेर, जा बाहेर बस. जेव्हा जावा की जावा.
चल जेवाय चल.
नाही मला भूकच नाही.
खाल्ला असेल ना ती मटा बिटान.
सोमवारचा माझा बाप खातो. पोरात दार लावलं. ए पोराचं राग आहे राग या गावठी विचार.
खबर तुम्ही पोराला, पोराचा कडीच लावली डायरेक्ट. असला राग पाहिजे तुमच्यासारखा. तेवढंच बायकोकडे 5 मिनिटं बोलायचं की भावाकडे गोंडा करायला जायचं, भावानं मटण केलं की भावासारखं व्हायचं. असं माझं पोरग नाही. हो, कळलं का? उघडा दार आता, बसा बोंबलत म्हणतोय आता. जाऊ करा ना तुम्हाला एक थोडा आरामशीर करा. हो करा, जाऊ जाऊ.
माझ मी करणार. पुन्हा जर तू म्हणली मला गंडवलं, तुला शब्द नाही.
नाही. मी गंडवणार म्हणणार नाही.
तुला पुन्हा एक सांगतो, करायचं असलं ठेवलंय माझ्या संग चल, आणि तुला यायचं नसलं तर माझी मी करतो.
नो. करा आता, जावा करा, जावा जावा.
मला नाही करणार तर बापाला तर करतो.
बापूला काय
बापड हातात एक तुला अंगठी करतो.
का करायला?
बापू तुला करू दे अंगठी हातात घालायला. होय करायचं का? होय होय करायचं बापू, होय म्हणतो.
कशा होय म्हणतोय? कसं दारात उभा राहिला?
रुसूल आहे ती. एक चापड आणली तर पळाला ती. त्या मुंग्या झाली, थंड झाल्या मुंग्या. चल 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 चल, येड्यावण करू नको, येड्यावण करू नको. झालं आता हिर पण आपली आता होती आहे सगळ्या झकासपैकी. उठ उठ.
हे तुमची कोरडी गेली, पाणी सकट लागून त्याला.
कालवा करू नको तू.
अहो मी जिवंत आहे तवर लई येडं गाणं आहे साहेब. कशात शिकवायला लागला मी तुम्हाला आ?
बरं तुला यायचं का नाही मला एवढं सांग.
नाही येत, येत नाही मी.
बाय.
जावा.
म्हणजे आता जर पुन्हा तू घेतून पुढं कधी मला सोनं करा असं जर शब्द आला तर तुझं काहीच खरं नाही बघ.
जीवन मारून टाकायचं.
कारण का आज पण तुला म्हणायची मला सोनं करा, मला सोनं करा.
मला तुम्ही आज पत्र सोनं केलं का? आता तुम्ही चल म्हणताय म्हणजे तुमचा काहीतरी ह्याच्या मागं स्वार्थ आहे, काहीतरी तुम्हाला माझ्याकडून काहीतरी करून घ्यायचं आहे. भावानं कसं गोड म्हणून मटण खायला घालून खीर पाडायचं केलं तर तुम्हाला बी काहीतरी पाहिजे असेल, त्यामुळे बायको लाडी लावताय. पण एवढी पागल नाही मी. सोन्याच्या ह्याच्या पलटी काय हे बाजरेन घातलं तर हिमतीनं घालेल, नाही बिना सोन्याची नांदी नवऱ्यापाशी. आ लय येडं गाणं आहे आपलं. माझ्या नादी लागत नाही, ते लागलं तर त्यांना सोडत नाही पक्कीच.